लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 नवीन कायद्याची अंमलबजावणीस सोमवारी प्रारंभ झालेला आहे. शहर पोलीस ठाण्यात पहिल्याच दिवशी 5 दखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आले आहे. 19 अदखलपात्र गुन्ह्यांची नोंद झालेली आहे. नवीन कायद्याची अंमलबजावणी सोमवारपासून सुरू झाली आहे. भद्रकाली पोलीस ठाण्यात मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पूर्वीच्या कायद्यानुसार 379 हा गुन्हा होता. नवीन कायद्यानुसार आता 303(2) मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल झालेला आहे. याप्रमाणे उपनगर पोलीस ठाण्यात दाखल 392चा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या गुन्ह्याचा तपास BNSS कायद्याअंतर्गत केला जाईल. अडगाव पोलीस ठाण्यात दाखल मोटार अपघात गुन्हा, देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल दखलपात्र गुन्ह्याचा तपास नवीन कायद्याअंतर्गत केला जाणार आहे. पहिल्याच दिवशी 19 अदखलपात्र गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. नवीन कायद्यांचे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.